yawal येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात आदिवासी एकता परिषदकडून निवेदन देण्यात आले. यात त्यांनी आजवर केलेल्या विविध मागण्यांवर प्रशासनाकडून अंमलबजावणी केली गेली नाही म्हणून पुन्हा सदर मागण्यासंदर्भात निवेदन दिले आहे आणि पंधरा दिवसात जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आदिवासी एकता परिषदकडून एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय yawal येथे दणका मोर्चा काढण्यात येईल असा इशारा निवेदनातून दिला आहे. yawal येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये आदिवासी एकता परिषदच्या वतीने सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रशांत माहुरे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की वारंवार आदिवासी एकता परिषदकडून विविध मागण्यांच्या संदर्भात प्रशासनाला निवेदन देण्यात आले, मात्र अद्याप तो मागण्या पूर्ण झाल्या नाही व तिची अंमलबजावणी झाली नाही. म्हणून आता जर पंधरा दिवसात मागण्या मान्य नाही झाल्या तर दणका मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. निवेदन देते प्रसंगी आदिवासी एकता परिषदचे यशवंत अहिरे, सदाशिव भील, सिकंदर तळवी, भास्कर भील, भिका भील, महेंद्र मोरे, किरण भील, अशोक भील, सुनील भील, मंगल वाघ, रवींद्र भीलसह आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, मी यशवंत अहिरे, आदिवासी एकता परिषद कार्यकर्ता. आमचे अ, नियोजन असं देण्यात येत आहे की आदिवासी एकता परिषदमार्फत आम्ही अ, दोन वर्षापूर्वी म्हणजे म्हणजे दोन हजार बावीसपासून आम्ही जमिनीचे प्रस्ताव अ, शेतकरी बांधवांना सांगून आदिवासी प्रकल्प कार्यालयाला जमा केलेले आहेत, परंतु अद्यापही अ, कुठल्याही शेतकरी बांधवांना त्यांनी निधी वितरित केली नाही किंवा आदिवासी बांधवांना जमीन वाटप केले नाही. म्हणजे शासन निर्णय देखील अ, असं दिसतं की अ, अधिकारी काम करत नाही असा अ, समाजामध्ये रोष आहे. म्हणून आम्ही अ, दणका मोर्चा संदर्भात अ, नियोजन देण्यात येत आहे. तसंच खालील अ, एकूण दहा विषय आहेत. दुसरा विषय असा आहे की जिल्ह्यातील प्रत्येक गावात अ, आदिवासी समाजासाठी स्वतंत्र दफनभूमीसाठी जमीन उपलब्ध करून देण्यात यावी. तिसरा विषय असा आहे की आदिवासी समाजाने वही वहिवाटीत केलेल्या सरकारी जमिनीवर पीक पेरे लावून अतिक्रमण नियमित करण्यात यावे. चौथा विषय, आदिवासी भिल्ल समाजाला आदिवासी समूह गटात समाविष्ट करण्यात यावे. पाचवा विषय, भिल्ल समाजाची भिलोरी भाषा संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात यावी. सहावा विषय, प्राथमिक शाळेत प्रवेश घे घेणाऱ्या आदिवासी मुलांच्या दाखल्यावर धर्माच्या कॉलममध्ये कॉलममध्ये धर्म न लावता फक्त आदिवासी अशी नोंद करण्यात यावी. सातवा विषय असा आहे की आदिवासी संस्कृती, प्रथा, परंपरा यांचे जतन व संवर्धन करणाऱ्या आदिवासी समाजाला प्रतिमहा पाच हजार रुपये महिन्यात महिन्याचे देण्यात यावे. आठवा विषय असा आहे की न्यूक्लियस बजेट योजनेचा जो निधी मंजूर झालेला आहे किंवा असेल लाभार्थी यांना त्वरित वाटप करण्यात यावे. नववा विषय, शबरी आवास योजनेचा घरकुलाचा निधी चार लाख रुपये करण्यात यावा. दहावा विषय असा आहे की भील प्रदेश राज्य स्थापनेसाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थानमधील बहुल आदिवासी क्षेत्र मिळून भील प्रदेश राज्य स्थापन करण्या करण्यासाठी स्पेशल केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवण्यात यावे. हा भील प्रदेशचा मुद्दा महत्त्वाचा आहे. कारण का बरं की भारत भारत स्वातंत्र्याला कमीत कमी शहात्तर सत्याहत्तर वर्ष झाले, अद्यापही आदिवासींचा कुठलाही विकास झालेला नाही. म्हणून महाराष्ट्रामधील जळगाव ज महाराष्ट्रामधील कमीत कमी सात आठ जिल्हे आहेत, तसंच महाराष्ट्र, राजस्थान, एम पी, मध्य प्रदेश, राजस्थान येथील असे बरेचसे सात सात आठ आठ जिल्हे मिळून जे बहुल क्षेत्र आहे आदिवासी क्षेत्र, त्यांना असे क्षेत्र मिळून भील प्रदेश राज्य स्थापन व्हावा हे आमची सर्व समाजाची मागणी आहे. आपकी जय जिंदाबाद.
तेव्हा मागण्या मान्य न झाल्यास पंधरा दिवसानंतर दणका मोर्चा काढण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे.